नमस्कार, शीतल्स फूड कॉर्नरमध्ये आपले मनापासून स्वागत. आज मी इथे एक वेगळ्या प्रकारची रेसिपी बनवणार आहे, चपातीचीच पण थोडीशी वेगळी बनवणार आहे. मुलांना काय होतं, काही वेळेस भाजी चपाती खाऊन टिफिनला कंटाळा आलेला असतो किंवा मग भाजी बनवायला नसते अवेलेबल किंवा मग आपल्याला कंटाळा आलेला असतो किंवा मग आपण आजारी वगैरे असतो, त्यामुळे आपल्याकडं तितका वेळ नसतो. त्याच्यामुळे मग चपातीचीच परंतु अशी छान अशी रेसिपी मी बनवणार आहे. काही काही स्कूलमध्ये तर जंक फूड म्हणा किंवा राईस म्हणा अवेलेबल अलाउच नसतो, त्यावेळेस मग काय देणार, तर मग अशा वेळेस ही रेसिपी केली तर खूप छान आणि मुलंही फार आवडीने खातात. तर अशा प्रकारे मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. पाहू शकताय कणिक छान आपल्याला जशी आपण चपाती बनवतो तशीच कणिकही मळून घ्यायची आहे. मऊसूत अशी कणिक मळून घ्यायची आहे तेल लावून आणि 10-15 मिनिटं भिजवण्यासाठी ठेवायचे आहे. एक 10-15 मिनिटं भिजले की चपाती आपली छान मऊसूत अशी तयार होते. त्यामुळे आपल्याला कणिक मळून साईडला ठेवून द्यायची आहे भिजवण्यासाठी. पाहू शकताय पीठ इथं मळून झालेलं आहे माझं तयार. काही काही वेळेस काय करतात मुलं खूप कंटाळतात, तीच तीच भाजी चपाती रोज खाऊन किंवा कडधान्य आपल्याकडे नसतात किंवा मग भाजी आपण वेळेवर निवडलेली नसते. मग अशा वेळेस घाईच्या वेळेस म्हणा खूप फायदेशीर ठरते ही रेसिपी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझे व्लॉग, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आठवणीने सबस्क्राईब करा. पाहू शकता इथे माझी कणिक छान अशी मळून झालेली आहे. आता मी त्याला थोडंसं तेल लावून परत एकदा मळून मग 10-15 मिनिटं मी भिजवत ठेवणार आहे. आणि अगदी आपल्या 2 ते 3 साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. झटपट होते पण खायलाही फार चवीला लागते. अगदी तुम्ही नाश्त्यामध्येही मुलांना देऊ शकता. आता मी तेल लावून पण एकदा छान अशी मळून घेणार आहे.
काही काही जणी कणिक ही असे गोल भांड्यामध्ये टोपामध्ये मळतात, काही काही परातीमध्ये मळतात. मला अशी परातीमध्ये ही कणिक छान अशी मळता येते, भांड्यामध्ये मला मळता येत नाही. चला तर मग आता आपण इथे चपाती लाटून घेऊया. हे चपातीचे चाडे बनवायचे फार सुंदर सुंदर प्रकार आहेत. तुम्ही कशा प्रकारे बनवता मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कसंही चाडा चपातीचा बनवला किंवा चपाती कशीही बनवली तरीही रोज ज्या बायका चपाती करतात त्यांची चपाती नेहमीही फुगतेच. अशा प्रकारे मी इथे चपाती छान अशी बनवून घेणार आहे. आमच्याकडे पातळ चपाती बनवली जाते, फार जाड किंवा अशी म्हणजे एकदम मीडियम साईजची पण जमत नाही, आम्हाला पातळच चपाती लागते. मी ते पातळ चपाती करून घेणार आहे, लाटून घेणार आहे. आणि आपल्याला 6 चपात्या लागणार आहेत. 6 चपात्यांमध्ये साधारणतः म्हणजे 2 मुलांच्या टिफिनला पुरेसे आहेत 6 चपात्या. 6 किंवा मग तुम्ही जसे करत असाल, जाड करत असाल तर 5ही चपात्या घेऊ शकता. इथे मी 6 पातळ पातळ चपात्या घेतलेल्या आहे. चपाती भाजून छान तयार करून घेणार आहे. चपाती छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. चपातीही भाजण्याचे फार वेगवेगळे प्रकार आहेत. कुणी कुणी तर हाताने चपाती भाजतं किंवा तेलही हातानेच असं टॅप टॅप करून लावतात, परंतु मी इथे कलथ्यानेच तेलही लावून घेणार आहे. पाहू शकता चपाती आपली कशी टम्म फुगलेली आहे. अशा प्रकारे माझी चपाती भाजून झालेली आहे. मी आता 6 चपात्या करून भाजून घेणार आहे. मग पुढची रेसिपी तुम्हाला शेअर करते, तोपर्यंत शेवटपर्यंत रेसिपी नक्की पहा. चला तर मग इथे माझ्या 6 चपात्या तयार करून झालेल्या आहेत. पाहू शकताय नरम लुसलुशीत अशा आपल्या चपात्या आहेत, अजूनही गरम गरमच आहेत. तर त्या मी अशा हाताने तोडून घेणार आहे, म्हणजे त्याचा शॉर्टकटमध्ये असं म्हणजे म्हणायला गेलं तर भुगा करून घेणार आहे.
चपाती तोडून घेणार आहे. आणि काय व्हायचं पूर्वीच्या काळात ना बायका असे चपाती तोडून मग त्याची ती रेसिपी बनवायचे, परंतु आत्ता काय होतं ना ते मुलांना फारशी मग आवडत नाही, ती दिसायलाही बरी दिसत नाही. म्हणून मग मी हे सगळं जे चुरलेलं आहे चपातीचा भुगा तो मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. थोडा थोडा करून मी बारीक करून घेणार आहे सर्व भुगा. अशा प्रकारे पाहू शकताय मी सर्व चपात्यांचा भुगा करून घेतलेला आहे. इथे आपल्याला एक 6 चपात्यांसाठी किंवा 5 चपात्यांसाठी म्हणा एक 50 ग्राम गूळ लागणार आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी थोडंसं. गोडाच्या पदार्थाला नेहमी चिमूटभर मीठ घालावे. एक 40-50 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. शक्यतो आपल्याला जी गुळाची ढेप असते ना अर्धा किलोची म्हणा किंवा 1 किलोची, ती गुळाची ढेप आपल्याला फोडून घ्यायची आहे. आपल्याला गुळाची पावडरही घ्यायची नाहीये किंवा मग ज्या बारीक बारीक एकदम स्मॉल साईजमध्ये गुळाच्या मिळतात ना ढेपी त्याही घ्यायच्या नाहीयेत. यामध्ये थोडंसं मॉइश्चर जास्त असतं ह्या गुळामध्ये, म्हणून आपल्याला हाच गूळ फोडून घ्यायचा आहे. असं बारीक करून घ्यायचा आहे आणि थोडाफार जाडही राहिला तरी काही हरकत नाही. गुळच आहे तो, तब्येतीलाही चांगला असतो, साखरेपेक्षा तर केव्हाही गूळ चांगला, त्याच्यामुळे आपण गूळ घेणार आहोत. आणि गूळ आपल्याला त्या चपातीच्या भुग्यामध्ये मिक्स करायचा आहे. इथे मी 3 चमचे तूप घेतलेलं आहे, ते मी एका पॅनमध्ये गरम करून मग आपल्या चपातीच्या भुग्यावर टाकून देणार आहे. थोडंसं जास्त तूप घेतलं तरीही चालेल. मस्त आपला चिकट चिकट असा मस्त गूळ आणि चपातीचा लाडू तयार होतो, मुलांनाही खायला आवडतो. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता मी ते चपातीच्या भुग्यामध्ये ॲड करणार आहे, घालून घेणार आहे त्यामध्ये, आणि आपला गूळही घालून घेणार आहे. आणि आपल्याला हे मिश्रण सर्व एकजीव करायचं आहे. त्याला साधारणतः म्हणजे आता तूप तर आपण घातलेलंच आहे, पण गुळाचंही मॉइश्चर सुटेपर्यंत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहे. आणि मग आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही असाही काला म्हणून किंवा भुगा म्हणून देऊ शकता टिफिनला, परंतु मी इथे लाडू करून घेणार आहे. छान एकजीव आपल्याला करायचे आहे. पाहू शकता इथे छान असं तेल तूप सुटलेलं आहे आपल्याला आपल्या भुग्याला. आणि आपल्याला आता लाडू वळून घ्यायचा आहे. छान बारीक छोट्या छोट्या साईजचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे मी इथे लाडू वळून घेणार आहे. 9 ते 10 लाडू आपल्या आरामात एवढ्या मिश्रणामध्ये तयार होतात. अशा प्रकारे मी इथे सर्व लाडू तयार करून घेणार आहे. पाहू शकताय छान असे आपले लाडू तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.